हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मी आपले सर्वांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी दाखविणार आहे की गौर कशी पेरायची. गौर म्हणजे हरितालिकेच्या वेळेस ज्या गौरीची पूजा करतो ती गौर कशी पेरायची. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. दोन परडी लागणार आहे, बाजरा, पाणी, त्यानंतर हळदी कुंकू. आणि तुम्ही जर गौरी म्हणजे शेणाच्या गौरीमध्ये जर पेरत असाल तर ती, किंवा कोकोपीट. मी हे कोकोपीटमध्ये पे पेरणार आहे. कोणी भुशामध्ये पण पेरतात, कोणी मातीमध्ये, तर मी कोकोपीटमध्ये पेरणार आहे. तर हे कोकोपीट आधी छान ओलं करून घेतलं पाण्याने आणि सगळ्यात आधी परडीला हळद कुंकू लावायचं, त्याच्यानंतर मग पेरायला सुरुवात करायची. दोन्ही परड्यांना सुतानी छान असं बांधून घेतलं, त्यानंतर हळद कुंकू लावलं आणि त्यानंतर मग आता कोकोपीट मी असं टाकत आहे समोर. कोकोपीट परडीच्या काठाकाठाने टाकायचं आहे आपल्याला, गोलाकार आकार देऊन थोडी जागा मोकळी ठेवायची आहे. त्या मोकळ्या जागेतच आपल्याला पूजा करायची आहे मग हरतालिकेच्या दिवशी. आणि बाजरा असा थोडा थोडा पेरून घ्यायचा आहे, थोडं दाट टाकायचं. जेवढं आपण दाट टाकू तेवढी आपली गौरी छान निघेल. तर असे दोन ते तीन लेअर आपल्याला द्यायचे आहे. पहिले आपण कोकोपीट टाकलं, नंतर बाजरा टाकला, परत मग कोकोपीटची लेअर द्यायची आहे, मग परत को आपल्याला बाजरा टाकायचा आहे. असं करत दोन किंवा तीन लेअर द्यायचे आपल्याला. त्यामुळं काय होईल की गौरी छान दाट निघेल आपली. कोकोपीट तुम्हाला कुठल्याही नर्सरीमध्ये मिळून जाईल. कोकोपीट म्हणजे नारळाचा बुरा असतो. आणि जर तुम्हाला शेणाची गौरीमध्ये पेरायचं असेल तर ती गौरी तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळून जाईल. ती गौरी घरी आणायची, तिला थोडी अशी बारीक करून घ्यायची आणि चाळणीने चाळून त्याचं पावडर तयार करायचं आणि त्या पावडरनी गौरी पेरायची. ही गौरी कोणी पाच दिवसाची पेरतात, कोणी सात दिवसाची पेरतात, तर कोणी नऊ दिवसाची पेरतात. ह्या गौरीला तुम्हाला रोज किंवा एक दिवसाआड आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं आहे. आंघोळ केल्यानंतरच पाणी द्यायचं आहे, कारण आपण याची पूजा करणार आहोत, त्यामुळे ते पावित्र्य जपल्या पाहिजे आपण. गौरी पेरताना तुम्ही मनातल्या मनात ओम नमः शिवायचा जप करा आणि गौरी पेरा.
अशा प्रकारे गौरी पेरल्यानंतर वरून असं थोडं पाणी शिंपडायचं हाताने आणि मग ही झाकून ठेवायची. तुम्ही ही टोपलीखाली झाकून ठेवू शकता किंवा एखाद्या घमेल्याखालीसुद्धा झाकून ठेवू शकता एक दिवस. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी टोपलीखालीच झाकून ठेवायची आहे. कोणी प्लॅस्टिकच्या टोपलीखालीसुद्धा ठेवतात किंवा कोणी बांबूची जी टोपली असते त्याखालीसुद्धा ठेवतात. तर इथे आम्ही एक दिवस असं आम्ही एक दिवस अशी घमेल्याखाली झाकून ठेवली, त्यानंतर बांबूच्या टोपलीखाली ठेवली. बांबूच्या टोपलीला असे छोटे छोटे छिद्र असतात, त्यामुळे हवा खेळती असते आणि ती छान घनदाट निघते. हे बघा मैत्रिणींनो, आम्ही दुसऱ्या दिवशी असं टोपलं झाकलेलं होतं. त्यानंतर ही आहे तिसऱ्या दिवशीची गौर. तर तीन दिवस झालेले आहे आणि आम्ही याला जरासुद्धा पाणी टाकलेलं नव्हतं, तरीही इतकी सुंदर निघालेली आहे. आमच्या दोन्ही गौरी खूप छान निघालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे. जर तुम्ही कोकोपीटमध्ये पेरलं तर तुम्हाला अजिबात काळजी करायचं कारण नसते, बुरशीसुद्धा लागलेली नाही आहे. आता याला आम्ही एका गंजामध्ये ठेवू, कारण ही वाढत आहे आणि टोपलं छोटं पडत आहे त्यामुळं. तर आता गंजामध्ये ठेवू आणि वरून टोपलं झाकून देऊ ही टोपली अशी. तर इतकी सुंदर आणि छान अशी गौर निघालेली आहे, तर बघू शकता. आणि आज आम्ही याला थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. आजपर्यंत म्हणजे दोन तीन दिवस आम्ही पाणी नाही नव्हतं टाकलं. तर बघा असं छान पाणी शिंपडून द्यायचं, अगदी थोडं प्रमाणातच टाकायचं पाणी, जास्ती टाकायचं नाही. मैत्रिणींनो, तुम्ही आज जरी ही गौर पेरली तरी तुमची सहा दिवसाची गौर निघणार आहे. सहा सप्टेंबरला हरितालिका पूजन आहे, तर तुमची सहा दिवसाची होऊन जाईल. तर तुम्ही आजसुद्धा पेरू शकता ही गौर. बघू शकता खूप छान निघालेली आहे आमची. आणि असं ताट ठेवायचं खाली की जेणेकरून पाणी खाली जाणार नाही. आणि आता मी असं गंजामध्ये ठेवत आहे ही गौर, कारण आणि ही आहे आमची चार दिवसाची गौर. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, छान पिवळा हिरवा असा. एक गौर आमची पिवळी झालेली आहे आणि एक हिरवी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. ही फक्त चार दिवसाची आहे. ही आमची मागच्या वर्षीची गौर आहे. बघू शकता किती सुंदर निघालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy. भेटूया परत.